हॅलो हॅलो कोण झांजे बोलतोय का हो बोलतोय ते आपलं गाव कोणतं खाटा पिंपरी तालुका आष्टी तुमचं नाव काय जिल्हा तुमचं काय नाव जिल्हा तुमचं सा नाव सांगा सुशांत पूर्ण नाव सांगा नेअरकर गाव काय करायचं गावाचं तुम्ही काय स्टेटमेंट दिले सध्या मीडियाला काय दिलं पाहिलं नाही तुम्ही पाहिलं म्हणून तर कॉल केला ना असं काय गरज पडेल तुमच्या आम्हाला तुम बरोबर नाही नाही एक मिनट ऐकून घ्या एक मिनिट कॉल करू नका पुन्हा जास्त राडी होतील तुम्ही जे स्टेटमेंट दिले ना तुम्ही त्याचा अभ्यास केलाय का पूर्ण मग बिघडत असत थोडं बोलले काय बोलल काय तुम्ही एक मिनिट एक मिनिट बोलणं कळतं का त्यांचं तुम्हाला ते न्यायाचरे कुठं तुमची अल्पबुद्धी कुठे वापरताय बोलतो काहीतरी मी उत्तर द्या ते चुकले काय त्यांच्यावर काहीतरी बोलणं झालं शिवाजी दिली ना नारायणगडाच्या शिवाजी साधू साधूबागा सांगितलं त्यावेळेस झोपी गेलते का तुम्ही हो एक वाक्य लक्षात घ्या वाक्य फेटी लक्षात नाही नारायणगडाचा शिवाजी महाराज साधू साधूबागायला लावतो त्यावेळेस तुम्ही कुठे गेलते कुठे गेलते तुमचे वाक्य कुठे गेल तर संप्रदाय कुठे गेलो भाषा संत कोणते असू द्या नाही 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 कोणत्या गडावर ऐकून घ्या मी नेते असू द्या मनोज दादा द्या ऐकून घे नेत्याला भाषा वापरताना आपण आपल्या पात्रतेप्रमाणे वापरली पाहिजे धनंजय मुंडे समर्थन केलं ते तुम्ही ज्या धनंजय देशमुखचं समर्थन केलं त्याला पाठिंबा दिला ते नाही दाखवलं तुम्ही तुम्ही मीडिया पाहिलीच नाही ना त्याच्यामुळे मीडिया पाहूनच फोन केला आम्ही बावळ नाही तुमच्यासारखी असं बिना माहिती पाजळ्याला काय मीडिया पाहिली तुम्ही मीडिया पाहिली म्हणजे तुमचं सगळं ऐकूनच तुम्हाला फोन लावलं बरोबर असतं आम्ही तुमचं समर्थन केलं असतं का कुसळ बोलताय तुम्हाला तुम्ही बोलताय का नीट पाहिलं का मी काय काय स्टेटमेंट पाहिले स्टेटमेंट सगळं पाहिले तुम्ही वारकरी संप्रदायातील व्यक्ती नाही तुम्हाला स्टेटमेंट आम्ही वारकरी संप्रदायातली नाहीत हा मग त्यामुळे वारकरी संप्रदायाची भाषा तुम्हाला समजणार नाही समजायला नाही जेवढं तुम्हाला समजतं ना त्याच्यावर दुप्पट आम्हाला समजतो आम्ही ज्ञानेश्वर ऐकतो दररोज तुम्ही ऐकतात पण मग तुम्ही स्टेटमेंट सगळे पाहत नाहीत ना काय स्टेटमेंट दिलं तुम्ही नामदेव शास्त्री चुकले नामदेव शास्त्रीच्या चुका काय तुम्ही एवढे मोठे का ते पाहत पुढे एकदम जे स्टेटमेंट दिले ते तुम्ही पाहिलेत का तुम्ही एवढं मोठे सगळ्या स्टेट स्टेटमेंट काय सांगा मी दोन्ही स्टेटमेंट दिले ज्यावेळेस त्यांचा एक मिनिट मी काय म्हणतो दुसरी ज्यावेळेस त्यांनी ती चुकीचं वक्तव्य केलं त्याला बोललो ज्यावेळेस त्यांनी पाठिंबा देऊ बोललो त्यावेळेस त्यांचं समर्थन केलंय हा तुम्ही पाहिलंय का एक मिनिट चुकीचं काय वक्तव्य होतं त्यात तुम्ही पहा आता मीडिया तुम्ही पाहा मग बोलले कशासाठी तुम्ही पाहा म्हणजे स्वतंत्र नाही का बोलायचंच नाही शांत बस शांत बस मी बोलायला जास्त मी काय म्हणतो बोलताना पाहिजे वारकरी संप्रदाय आधी विचार करून बोलायचं ना ते बोलतात काय ते हत्येची समर्थन नाही म्हणली ना हत्येला समर्थन नाही विषय बरोबर बाकीच्या कुठं नाही काढता मानसिकता तपासन काही तपास तुम्ही मानसिकता आहे का बरोबर हॅलो तुम्हाला आता कसं बोललेली भाषा तुमची ऐकण्याची मेंटेलिटी नाहीये मेंटेलिटी सांगायची आणि खराब झाली तर मग खराब दिवस पाहावे लागतील काय होईल म्हणजे काय लोकशाही आहे का नाही व्यक्त व्हायचं लोकशाहीच्या मार्गाने वागा काय बडबड लागते बिनकामाची भाषा झाली तुमची तसे अगोदर कशासाठी वक्तव्य केलं तुम्ही हे सांगा मला बाकी शहाणपण नाही ती बोलतो मी काहीतरी जे उत्तर द्या बाकी नका सांगू जी शास्त्री महाराजांनी जी वक्तव्य केलं त्याच्यावरच मी वक्तव्य केलेलं आहे आणि तीच केलेलं आहे ती तुम्ही मीडियाला पाहिलं बी असेल पाहिलं म्हणूनच फोन लावला मग त्यांनी ज्यावेळेस धनंजय देशमुखांच्या पाठीशी आहेत हे बोलल्याच्या लगे नंतर लगेच मी प्रेस घेऊन त्यांचं स्वागत केलंय तुम्ही कदाचित पाहिलं नाही नाही ते पाहिलं ते पण पाहिलं पण पाहिलं व्हिडिओ हा मग तुम्हाला काय वाटवलं काय वाटलं माझ्या एका प्रश्नाचं उत्तर द्या तुम्ही ज्यावेळेस शास्त्री स्टेटमेंट दिलं त्यावेळेस शास्त्री ते सांगण्या इतपत तुमची बोलण्याची मानसिकता नाहीये तुमची भाषा सारी सगळी रावीची बरोबर काय प्रत्येक व्यक्तीला मी ज्यांचे ज्यांचे कॉल आले त्यांना मी हेच समजवण्याचा प्रयत्न केला पण तुमची भाषा समजून घेण्याची नाही जे बोलले त्याची नाहीये सगळी उगरी बागरीची आहे तुम्ही जे मी बोलले ते अगोदरचं स्टेटमेंट मी मीडियाला केलेलं आहे तुझा बोल जे अगोदरच बी मी स्टेटमेंट केलंय की मीडियाला केलेला आहे आवाज येतोय आवाज येतोय हॅलो आवाज येतोय का हॅलो हा हॅलो हॅलो हा हॅलो बोला आवाज येतो का हो येतो येतोय रेकॉर्डिंग सुरू नीट चालू करून ठेवा पण अडचण येणार म्हणजे हा जे आता चालू होतो काय तरी तुमचं रेकॉर्डिंग चालू करायची वाट काय तरी तुम्ही त्यासाठी नोट केला का आवाज फोन कट झाला होता तुमचा फोन आलाय तुमच्याकडून कट झाला घ्या जरा असं नका करू तुम्ही बोला तुमचा काय तुमचा फोन कट झाला मी केला तुम्ही म्हणता रेकॉर्डिंग का... बोला माझं काहीच म्हणणं नाही तुम्ही मला फोन केला तुमचं म्हणणं मला सांगा आमचं म्हणणं काय तुम्ही पहिली मुलाखत त्यांची जाणीवपूर्वक ऐकली होती का तुम्ही योग्य ऐकली होते योग्य पद्धतीनं जणी मुलाखत ऐकली नाही तो माणूस कसा बोलू शकतो कसा म्हणजे तुमच्यासारखा बोलू शकतो तुम्ही ऐकलीच नाही असं कसं होत बाबांनी काय सांगितलं ऐका एक मिनटं बाबांनी काय सांगितलं की मी हत्येच समर्थन करत नाही फक्त पाठ राखण केली धनंजय मुंडेचे हत्येचं समर्थन नाही केलेलं काढणार कि के वा शास्त्री चुकले शास्त्री कुछ चुकले म्हणून महंत मंतपार जर साधू म्हणले त्यांनी जातीय मेळावा घेतला त्यावेळेस कुठे गेले महाराज तुम्ही पाटलांविषयी शब्द थोडे व्यवस्थित वापरा कुठल्याही नेत्याबद्दल बोलताना ने। आपण सन्मानपूर्वक बोललं पाहिजे आपण तेवढे उंचीचे माणसं नाही मग हे तुम्हाला कळलं पाहिजे ना मग नारायणगडाच्या महंताने एवढा मोठा जातीचा मेळावा घेतला हे सुद्धा शास्त्रीजींनी सांगितलं तिथं बरोबर मान्य मग त्यांनी व्हिडिओ सुद्धा व्हायरल होतोय साधू पाहायचा तर आंतर जा मान्य व्हिडिओ पाहिलाय लक्षात ठेवा स्टेटमेंट नाही आला नाही तुमचा कि साधू संत म्हणून असं स्टेटमेंट का नाही आलं मग बाबतीत सुद्धा नीच दर्जाचे दर्जा हा शब्द मी वापरलेला नाहीये इर्द मी मी आ, तुल। तुल। मौली, मौली तुम्ही स्वतः वापरताय सांगितलं तुमची भाषा ऐका ऐका माऊली ऐका माऊली माऊली ऐका तुमची स्टेटमेंट का नाही दिलं माऊली तुमची भाषा व्यवस्थित नाहीये बोलण्याची तुम्ही संत म्हणजे महंतांच्या बाबतीत सुद्धा तुम्ही व्यवस्थित नाही बोलू राहिले माऊली नाही नाव तिथे येऊन ठोकतो नाही विषय माझं गाव घाटा पिंपरी बरोबर थांब येतो तिथे होऊ तिथे थांब कोण कोण येते करतो बरोबर करू काय करताय मग म्हणतो दमदेवीची भाषा झाली तुमची काय दमदेवीची भाषा झाली तुमची काय दम भिम नाही असं नाही दम हे बोलण्याची पद्धत चांगली नाही तुमची अच्छा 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 बर ठीक आहे त्याच्या अच्छ त्याच्याबरोबर पद्धत सांगणार का नाही आता तुम्ही सांगा तुमची बोलण्याची पद्धत कशी बघा बागावर तुम्ही आता उद्या येऊनच राजकारणात डोका खाल्ला होता संप्रदायाचा विषय असं काय बोलू राहिले तुम्ही संप्रदाय म्हणजे आम्ही उदाहरण देतो मान्य नाही आता उदाहरण नाही ऐका ऐका तुम्ही संप्रदाय मान्य करायला तयार नाहीत तुमचा स्वतंत्र संप्रदाय माऊली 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 तुमच्या बरोबर बोलण्याची माझी बिलकुल इच्छा नाहीये नाही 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 ऐका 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 तुम्ही तुम्ही वारकरी म्हणून आमच्याशी बोलत नाहीयेत ही खूप शोकांतिक आहे आमची नाही नाही मी तुमचा आता फोन कट करतोय माझी म्हणजे प्लीज तुम्हाला विनंती आहे नाही नसू द्या पण तुम्ही फोन केला तो बोलणारा वारकरी नाही तुमचं नाव तरी सांगा ना अपरिचित वारकरी मी तुला नाव पत्ता सगळं सांगतो ऐकून घ्या नाही नाही तुमचं नाव सांगा माऊली आधी वारकरीत असलं काही संबंध नाही आपला मग तुमचं नाव सांगा ना मी शास्त्री बाबाचा माणूस आहे तुम्ही आहेत पण नाव तर असं ना तुम्हाला काहीतरी ठीक आहे ना तू तू कुठे शिवाजी महाराज तुमचं नाव सांगा आधी माऊली तुमचं नाव सांगा काय करायचं तुला भेटायला नाही येईनात का पण नाव सांगून आले तर बरं राहिला असतं मी तुम्हाला चहा पाणी केलं असतं गाव सगळे सांगू ऐकून घ्या माझं एक मिनिट मी काय म्हणतो तुमचं ऐका माऊली आधी नाव सांगा तुमचं तुमची बोलण्याची भाषा नको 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 माऊली तुमचं नाव सांगा काय सांगतो शिवाजी शिवाजी महाराज नारायण घ्या हे नाव आहे का तुमचं ना तुमचं नाव सांगा मग ही नाही माऊली ही मग तुमची बोलण्याची पद्धत खूप